अहेरी पोलिसांच्या वतीने शहरामध्ये कर्णकर्कश फटाक्यांचा आवाज करीत फिरणाऱ्या बुलेट दुचाकीवर, त्याचबरोबर कागदपत्र नसलेल्या वाहनांच्या विरोधात तसेच फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनांच्या विरोधामध्ये धडक कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान तब्बल 6 बुलेटवर फटाके फुटण्याच्या आवाजाचे सायलेन्सर बसवल्या कारणाने कारवाईचा बडगा अहेरी पोलिसांतर्फे उगारण्यात आला. त्याचबरोबर फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनांवर व कागदपत्र नसलेल्या वाहनांवर देखील दंडात्मक कारवाई अहेरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांच्याकडून करण्यात येत आहे. मागील काही दिवसांपासून अहेरी व आलापल्ली शहरात बुलेटचा सायलेन्सर बदलवून कर्णकर्कश फटाक्यांचा आवाज करीत फिरणाऱ्यांची संख्या वाढल्याने त्रस्त झालेल्या नागरिकांनी भ्रमणध्वनीद्वारे अहेरीचे पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांना माहिती दिली. तेव्हापासून अहेरी पोलिसांनी अशा तवाडखोर तरुणांवर नजर ठेवली होती. अखेर एक एक करत तब्बल 6 बुलेट धारकांवर त्यांनी कारवाई केली. एवढेच नव्हे तर 6 बुलेटचे सायलेन्सर काढून त्याच्यावर बुलडोजर चालविला आणि त्या 6 बुलेट धारकांवर दंडात्मक कारवाई केली. त्यामुळे अहेरी व आलापल्ली शहरातील त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अहेरी पोलीस विभागाच्या या धडक कारवाईमुळे बेजबाबदारपणे चालविणाऱ्या दुचाकी धारकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. त्यामुळे बुलेट धारकांनी आपल्या बुलेटला कंपनीकडून मिळालेले साधेच सायलेन्सर बसवावे, जेणेकरून कर्णकर्कश आवाजामुळे नागरिकांना याचा त्रास होणार नाही व पोलिसांच्या कारवाईला देखील त्यांना सामोरे जावे लागणार नाही, याची दखल घेण्याचे आवाहन अहेरी पोलिसांच्या वतीने दुचाकी धारकांना करण्यात आले आहे. यापुढे देखील अशाच पद्धतीने बेजबाबदार दुचाकी धारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.